पत्रकार परिषद घेण्याचं कारण, जिल्हाधिकारी साहेबांनी 30/5/2023-24ला पत्र दिलेले तहसीलदार भुसावळ यांना. बियाणी परिवाराचे संपूर्ण प्रॉपर्टी म्हणजे 38 प्रॉपर्टी पूर्ण बियाणी परिवाराच्या नावावरती असलेले त्या 38 प्रॉपर्टी जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिले तहसीलदारांना की तुम्ही ताबडतोब कारवाई करून युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या. आणि त्यासाठी आजपर्यंत 20, आज 21 तारीख, 24 तारीख आहे, त्या 21 तारीख आहे, 21 तारखेच्या पर्यंत आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि आहेत जप्ती करून बँकेच्या ताब्यात द्यायचे आदेश कलेक्टरने दिले. यामध्ये तहसीलदार पण शांत बसलेले, तहसीलदार पण कुठली कारवाई करत नाहीये. हे बियाणींना वाचवण्याचा तहसीलदार यांचा कट आहे.
कोणाचा दबाव आहे का?
त्याच्यावरती राजकीय दबावापोटी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
कोणाचा राजकीय हस्तक्षेप?
राजकीय, आता ते राजकीय हस्तक्षेप असेलच, त्याच्यामुळे एखाद्या सामान्य माणसाच्या
कोणाचा असेल?
ते तर आता सत्तेमध्येच आहे ना, बीजेपीचे काहीतरी पदावरती आहे, त्यांनी त्या दिवशी FIR मध्ये पण म्हटलंय. आणि त्या पत्रकार परिषदमध्ये ते म्हटले की माझी 2000 कोटीची प्रॉपर्टी आहे. 2000 कोटीच्या प्रॉपर्टी संदर्भात त्यांनी पत्रकारांच्या समोर स्वतः कबूल केलेलं आहे. त्या संदर्भात मी ईडीकडे जाणार आहे, ईडीकडे त्यांची तक्रार करणार आहे. 2000 कोटी आणि 2000 कोटीची जर प्रॉपर्टी आहे तर हे कलेक्टरकडे आणि महेश मर्चंटमध्ये पैसे न भरण्याचं कारण काय यांचं? ह्या प्रॉपर्ट्या कलेक्टरने सांगितल्या की तहसीलदारांना की तुम्ही ताब्यात घ्या. त्याच्या एकट्याच्याच नावावर नाही, संगीता बियाणी, मनोज बियाणी, त्याच्यानंतर विनोद बियाणी, सगळ्या बियाणी परिवाराच्या नावावर प्रॉपर्टी आहे त्या.
टोटल किती आहेत?
त्या टोटल 38 प्रॉपर्टी आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की पहिली ते पाचपर्यंत पब्लिक स्कूल आहे, तिथे पब्लिक स्कूल आणि मिलिटरी स्कूल एकाच ठिकाणी चालत आहे. पब्लिक स्कूलला त्यांनी सर्व एक तुम्हाला जे त्यांनी ती दिशाभूल केलेली आहे की बाबा पहिली ते पाचवी, यांचे पहिली ते 12वीपर्यंत पब्लिक स्कूल आहे, यांचे लिव्हिंग सगळे पब्लिक स्कूलचे राहतात आणि त्यामध्ये तुम्ही एकच प्रिन्सिपल आहे जो DM Patil, तो मिलिटरी स्कूलला पण तोच आणि पब्लिक स्कूलला पण तोच. हे मिलिटरी स्कूलचे लिव्हिंग कोणाला देत नाही.
आणि यांनी म्हटलं होतं की लोक आयुक्ताकडे तो अर्ज निकाली काढला आणि मला पनिशमेंट केली. लोक आयुक्ताने सांगितलं त्या संदर्भात की तुम्ही संबंधित याच्याकडे मी त्यांची शाळेची परवानगी रद्द कराय. त्यांनी मला सांगितलं की तो क्रायटेरिया माझा नाहीये, तुम्ही याच्या संदर्भात हायकोर्टात जा आणि हायकोर्टा संदर्भात त्यांची ऑर्डर आहे लोक आयुक्ताची.
त्यांचं म्हणणं अर्ज आमच्या परीने लागला, आमच्या बाजूने लोकायुक्तामध्ये.
निकाल लागला नाही त्यांनी मला लिहून लेखी दिलेलं आहे यांनी लोकायुक्तांनी की तुम्ही त्याच्या संदर्भात तुम्ही हायकोर्टात जाऊ शकता किंवा काय दंड वगैरे केला याचा कुठेच पुरावा नाही. याच्यामध्ये हे त्या लोकायुक्ताची ऑर्डर माझ्याकडे आहे. बँक सोडल्यानंतर महेश मर्चंट 2015चं ऑडिट विशेष अहवाल जो ऑडिट तो माझ्याकडे आहे, त्यामध्ये त्यांनी व संस्थेची किती लोकांनी कर्ज घेतलंय पोट नियम बाह्य कर्जाबाबत, त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे कांताबाई बन्सीलाल बियाणी. 2015चे आकडे बरं, 8 कोटी 29 लाख 463 रुपये परिवारात कर्ज आहे त्याच्या कांताबाई बियाणीच्या. त्यानंतर इथे दुसरं नाव आहे मनोज बन्सीलाल बियाणी, याच्या नावावर कर्ज आहे 10 कोटी 10 कोटी 72 लाख 37,367 रुपये. त्याच्यानंतर विनोद बन्सीलाल बियाणी त्याच्यावरती कर्ज आहे 8 कोटी 22 लाख 48 6 रुपये. हे 2012 ते 15च्या विशेष वसुली अहवालात आहे.
महेश मर्चंट सोसायटी हे स्वतःची सोसायटी का त्यांची?
त्यांचीच आहे.
ही त्यांची सोसायटी, कर्जदार तेच, मालक पण तेच.
तेच आहे.
आज गोर गरीब लोकांना महेश मर्चंट सोसायटीमध्ये कोणालाही पैसे दिले जात नाही, वसुली होत नाही. वसुली करणारे कोण? कर्जदारच हे आणि संचालक पण यांचाच. आजच्या तारखेमध्ये भुसावळमध्ये असे काही ठेवीदार आहे महेश मर्चंटचे की ते पैसे देत नाहीये त्यांना.
ठेवीदारांची तक्रार आहे का?
भरपूर तक्रारी माझ्याकडे, भरपूर तक्रारी आहे. त्या संदर्भात मी कलेक्टरला तक्रारी केल्या आहे, डीडीआरकडे तक्रारी आहे. त्या संदर्भात प्रॉपर्ट्या तहसीलदारला सांगितलं की त्या त्यांच्यासोबत जाऊन युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या, असा आदेश आहे. आणि हा 30/5चा आदेश अजूनपर्यंत कारवाई नाही आहे. मग दबावच म्हणावं लागेल ना. एखाद्या गरीबाचा तुम्ही पैसे भरू नका देऊ तर ते तात्काळ जाता आणि लगेच 4 दिवसात 5 दिवसात. आधी तहसीलदारचे कलेक्टरचे तहसीलदारला स्पष्ट आदेश आहे, 15 दिवसात कारवाई करा. का बरं 30 तारखेपासून आजपर्यंत किती तारीख आहे तुम्हाला माहिती आहे?
थकबाकी किती आहे?
त्याच्यात कुठेच उल्लेख नाही, थकबाकीचा उल्लेख कुठेच नाही ऑर्डरमध्ये.
युको बँकचं काय आहे का?
युको बँकेचं पत्र, युको बँकेला दिलेलं पत्र आहे. युको बँकेने तहसीलदार कलेक्टरला हे मागितली होती की बाबा आम्हाला ह्या प्रॉपर्ट्या ताब्यात द्या. तसं ही पूर्ण ऑर्डर आहे. त्या ऑर्डर जर तुम्ही बघितली तर त्यात तुमच्या 7/5ला ती तक्रार केली, 7/6ला तक्रार केलेली आहे. 7/6ला मी तिथे गेलो 11 ते 11:30च्या दरम्यान आणि 7/6ला तक्रार दाखल बुवा घटना घडली. 7ला, 8ला, 9ला, 10ला, 11ला, 12 तारखेला तब्बल 5 दिवसानंतर किंवा ती तक्रार दाखल झाली आहे. ती राजकीय दबावापोटी झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, 7/5ला जर का ते तक्रार देत आहे, ते बाईटमध्ये म्हणता की मी नागपूरला होतो आणि 2 दिवसात आलो आणि 2 दिवसानंतर मी तक्रार दाखल करणार होतो. हे 2 दिवस जर म्हणताय तर मग 5 दिवस कसे लागले? दुसरा मुद्दा असा होता, त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं, म्हणजे माझ्याबद्दल बोलले की अंडरपॅन्ट घ्यायची याची अवकात नाही, काही नाही. मी कोणाकोणाच्या अंडरपॅन्ट काढू शकतो हे त्याला थोड्या दिवसात दिसेल. फक्त कलेक्टरच्या संदर्भात ईडी आणि त्यांची जे चौकशी आहे ते तर अजूनपर्यंत मी तक्रारी केल्याच नाहीये, त्यामुळे त्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही. आता महत्वाचा विषय हा आहे की कलेक्टरकडून 30/5ला जी ऑर्डर पास झालेली आहे की यांच्या प्रॉपर्टी घेऊन याच्या युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्यायच्या, ही पत्र 4 जणांना दिलेलं आहे 30/5 नंतर. त्यामध्ये तसे आदेश झालेले आहे. पोलीस अधीक्षकांना पण पत्र दिलं आहे, त्याच्यानंतर तहसीलदारला पत्र दिलं आहे, युको बँकेचे जे मॅनेजर आहे शैलेश राजेंद्र कुमार गुप्ता यांना पण दिलं आहे आणि बीसीबी आणि प्रोजेक्ट यांना पण दिलेलं आहे. एवढे दिवस झाल्यावर पण आजपर्यंत कारवाई झालेली नाही. आता याच्यावरती 15 दिवसाच्या आत जर का कारवाई झाली नाही तर मी आयुक्त कार्यालयासमोर उपोषण करेल. आणि राहिला दुसरा विषय, त्यांनी 12 तारखेला, 13 तारखेला माझ्याविषयी 12 तारखेला तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी माझ्या संदर्भात काही अश्लील शब्द वापरले होते, चुकीचे शब्द वापरले होते. त्याचं पण मला इथं खंडन करायचं आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की त्याला म्हणजे जे शब्द न ऐकण्यासारखे त्या शब्दांबद्दल मी हे करतोय. त्यांनी मला सांगितलं की चेक बाउन्सच्या याच्यात सजा लागली, सजा लागलेली आहे ना, आम्ही पैसे घेतले नाही, आम्ही न्यायालयीन न्यायप्रविष्ट बाब आहे ती. 2011 पासून जर त्यांची मिसेस आणि ते म्हणतात संगीता बियाणी, मनोज बियानी की 11 पासून हा कंपनीत नाहीये आणि कंपनीत नाहीये आणि 17-18 मध्ये जर कंपनीत नसताना हे एवढे दानशूर आहे का 5 लाख रुपये कोणाला हात उसनवार देऊन टाकतील? बरं, ते 5 लाख रुपये यांच्यावर 2017 मध्ये यांनी कर्ज घेतलं, त्याच्या प्रॉपर्ट्या आता लिलाव होतो, लिलावाकरता यांना द्यायला लावल्या आहेत.
युको बँकेच्या मॅनेजरला. हा एक मुद्दा आहे माझा. दुसरा, त्यांनी मला सांगितलं होतं की माझ्याकडे त्याचं नूतनीकरण, शस्त्र परवान्याच्या नूतनीकरणाकरता. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याला विचारायची, तो का काय जिल्ह्याचा कलेक्टरच्या हाताखाली पोलीस वगैरे आहे का, त्यांना विचारायचा काही संबंध नाही. हा त्यांनी स्वतः केलेला तक्रार अर्ज आहे. याच्यावरती मला कलेक्टर साहेबांनी क्लीन चिट दिलेली आहे की याचा संबंध नाही की माझ्या कंपनीचं नाव वगैरे. हा पण तक्रार अर्ज निकाली काढला आहे आणि सोबत माझा लायसन आहे. ह्या लायसनवरती बीसी बियानी प्रोजेक्टचं कुठेच नाव नाही आहे, कुठेच.